नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण पाहतो आहोत की आंतरराष्ट्रीय राजकारणातील सत्ता संतुलन किंवा सत्ता समतोल म्हणजे काय. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये दोनशे एकोणनव्वद पॉलिटिकलचा हा जो पेपर आहे त्यामध्ये सुद्धा सत्ता संतुलन ही संकल्पना सातत्याने परीक्षेमध्ये विचारली गेलेली आहे. एस आर टी विद्यापीठामध्ये बी ए सेकंड इयरला आंतरराष्ट्रीय संबंध हा जो पेपर आहे त्यामध्ये सहाव्या पेपरमध्ये सत्ता समतोल किंवा सत्ता संतुलन म्हणजे काय आणि सत्ता संतुलनाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा असा प्रश्न सातत्याने परीक्षेमध्ये राहिलेला आहे. तर मित्र हो, आज आपण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता संतुलन ही संकल्पना कशा पद्धतीने वापरली गेलेली आहे आणि त्याचं उत्तर कशा पद्धतीने लिहिलं पाहिजे हे पाहणार आहोत. तर या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा सत्ता संतुलनावर प्रश्न आहे. तो पाच मार्काचा आहे, इकडं तो दहा मार्काचा असतो आणि म्हणून थोडं आपण मोठं उत्तर जर घेतलं तर ते तुम्हाला पाच मार्कासाठी थोडं शॉर्टमध्ये लिहिता येईल, ते समजणं अधिक महत्त्वाचं आहे. तर आपण पाहू की सत्ता समतोल म्हणजे काय. यामध्ये सुरुवातीला आपल्याला प्रस्तावना लिहावी लागेल. आपल्याला सांगावं लागतं की सत्ता संतुलन, सत्ता समतोल किंवा सत्ता संतुलन ही आंतरराष्ट्रीय संबंधातील एक जुनी आणि संदिग्ध संकल्पना आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात प्रत्येक राष्ट्र आपली सत्ता वाढविण्याचा आणि त्याद्वारे आपले हितसंबंध जोपासण्यासाठी प्रयत्नशील असते. तसे हे हितसंबंध साध्य करण्यासाठी व त्याचे संरक्षण करण्यासाठी आवश्यकतेनुसार सत्तेचा वापर केला जातो. त्यावेळी आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता संघर्ष किंवा स्पर्धा सुरू होते. तो संघर्ष किंवा ती स्पर्धा ही युद्धाला कारणीभूत होते. त्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण नियंत्रित करण्यासाठी प्रभावी मार्ग शोधून सत्ता समतोलाचा वापर केला जातो. सत्ता संतुलनाचे तत्व हे नैसर्गिक तत्वाच्या आधारे आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रभावशाली राष्ट्राच्या अभ्यासासाठी उपयुक्त ठरते. सत्ता समतोल हा राष्ट्राच्या राजकीय वर्तणुकीचा वर्तणुकीला नियंत्रित करणारा आणि सत्तेच्या वापरावर मर्यादा घालणारा वैश्विक कायदा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सत्ता समतोलाची व्यवस्था कशी आहे तर ती संघटित आणि सूत्रबद्ध रूपात अस्तित्वात येण्यासाठी वेस्टफेलिया तह अतिशय महत्त्वाचा आहे. या तहातूनच सत्ता संतुलनाची संकल्पना विकसित झालेली आहे. सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या वेस्टफेलिया करारामध्ये युरोप आणि जागतिक राजकारणातील शांतता व स्थिरता निर्माण करण्यासाठी एक व्यापक व्यवस्था बनवण्यात आली. त्यामध्ये सत्ता संतुलन ही संकल्पना महत्त्वाची होती. सोळाशे अठ्ठेचाळीस ते अठराशे पंधरापर्यंत युरोपातील राष्ट्रातील सत्ता संतुलनाचा महत्त्वाचा कालखंड मानला जातो. त्यानंतर अठराशे पंधराच्या व्हिएन्ना करारानुसार सत्ता समतोलाची नवी व्यवस्था करण्यात आली. या सत्ता संतुलनाच्या नव्या व्यवस्थेमध्ये अधिमान्यता आणि जैसे थे परिस्थिती टिकविणे यावर अधिक भर देण्यात आला होता. सतराव्या शतकापासून ते एकोणीसाव्या शतकापर्यंत युरोपमध्ये सत्ता समतोलाची व्यवस्था टिकून धरण्यामध्ये इंग्लंडची भूमिका महत्त्वाची होती. त्याचा जगभर पसरलेला साम्राज्यवादामुळे युरोपियन राजकारण इंग्लंडची भूमिका ही सत्ता समतोलाची राहिली. पुढे एकोणीसाव्या शतकात युरोपियन राष्ट्रापुरते मर्यादित असणारे सत्ता संतुलनाचे तत्व जगभर पसरले आणि प्रत्येक राष्ट्र राज्याच्या सत्ता संतुलनाची गरज भासू लागली आणि त्यावेळेपासून ते आजपर्यंत अनेक राष्ट्रांनी, उदाहरणार्थ England, France, Russia, America, Australia, चीन, भारत इत्यादी राष्ट्रांनी आपापसात करार करून जागतिक सत्ता संतुलनाची नवी व्यवस्था निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा पॅरेग्राफ बदलून आपण हे लिहिलं पाहिजे की सत्ता संतुलन म्हणजे काय किंवा सत्ता संतुलनाचा अर्थ, सत्ता समतोलाच्या व्याख्या. सत्ता संतुलन ही संकल्पना संदिग्ध स्वरूपाची असल्यामुळे त्याचा वापर विविध अर्थाने होत असतो, त्यामुळे सर्वसमावेशक अशी व्याख्या करणे अवघड आहे. तरी काही अभ्यासकांनी व्याख्या केलेली आहे ते पुढील प्रमाणे आहे. पामर आणि पर्किन्सची पहिली व्याख्या आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सत्ता समतोल अशी प्रक्रिया आहे की परस्पर विरोधाची अशी एक प्रक्रिया निर्माण केली जाते की ज्यामुळे कोणत्याही विशिष्ट राष्ट्राला किंवा राष्ट्राच्या गटाला इतराच्या तुलनेत शक्तिशाली बनण्यापासून प्रवृत्त केले जाते. म्हणजे कुठल्याही एका गटाला अधिक शक्तिशाली बनवू दिल्या जात नाही, दुसऱ्या गटाच्या बाजूने जगातले दुसरी राष्ट्र सहभागी होतात आणि मग अशा पद्धतीने त्याला बॅलेन्स आणि कंट्रोल केल्या जाते. त्यानंतर दुसरी व्याख्या आहे जॉर्ज सेल्झरबर्ग यांच्या मते आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर ठेवणे म्हणजे सत्ता संतुलन होय. अत्यंत सोपी व्याख्या आहे. आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर ठेवणे म्हणजे सत्ता संतुलन असं त्यांनी म्हटलेलं आहे. एका शब्दामध्ये जे आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर राहिले पाहिजेत यासाठी सत्ता संतुलन आवश्यक आहे. हार्टमन यांच्या मते तिसरी व्याख्या आहे, सत्ता संतुलन म्हणजे गट प्रतिगट निर्मितीची एक शृंखला तयार करणे की ज्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात स्थिरता निर्माण होऊन युद्धाचा धोका टाळणे होय. त्यानंतरची पाचवी व्याख्या आहे सिडनी फाय. सत्ता समतोल म्हणजे सत्तेचा असा न्याय समतोल की ज्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायातील एखाद्या राष्ट्राला शक्तिशाली बनून इतरांवर आपली इच्छा लादण्यापासून प्रवृत्त करणे होय. त्यानंतरची सहावी व्याख्या आहे क्विन्सी राईट यांनी केलेली. सत्ता संतुलन अशी व्यवस्था की जी प्रत्येक राष्ट्राला जाणीव करून देते की आपण दुसऱ्या आक्रमक राष्ट्रात आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास इतर राष्ट्रे त्याचे समर्थपणे प्रतिकार करतील.
मग पॅरेग्राफ बदलून आपण लिहिलं पाहिजे की वरील सर्व व्याख्यांचा विचार करता सत्ता संतुलन म्हणजे अशी परिस्थिती की ज्यामध्ये राष्ट्रामधील सत्ता संबंध सामान्यपणे समान असतात आणि कोणतेही एक राष्ट्र आपल्या इच्छा इतरांवर लादण्याचा प्रयत्न करीत नाही. त्या अर्थाने सत्ता समतोल ही सत्तेच्या समान विभागणीची आणि सत्ता व शक्ती यामध्ये समतोल साधणारी व्यवस्था आहे. आता हा एक भाग झाला प्रश्नाच्या उत्तराचा. दुसरा भाग आहे सत्ता समतोलाची वैशिष्ट्ये. तर सत्ता समतोलाची काय वैशिष्ट्ये आहेत? तर सत्ता समतोलाच्या वैशिष्ट्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे परिवर्तनीयता. सत्ता समतोल ही कायमस्वरूपी व्यवस्था नसून ती परिवर्तनीय व्यवस्था आहे. त्यामध्ये सतत परिवर्तन होत असते. सत्ता संतुलनाकडून असंतुलनाकडे आणि पुन्हा असंतुलनाकडून संतुलनाकडे असे बदल या व्यवस्थेमध्ये होत असतात. जसं की आपल्याला हे माहीत असेल लोलकाचा खेळ. आपण लोलकाला इकडून धक्का मारला तर तो तिकडे जातो आणि पुन्हा परत येतो तेवढ्याच गतीने. असा तो काहीसा भाग आहे. सत्ता समतोल ही सत्तेच्या वाटपाशी निगडीत व्यवस्था असल्यामुळे सत्तेचे समान वाटप करून सत्तेच्या नियंत्रित वापरावर अनियंत्रित वापरावर नियंत्रण ठेवले जाते. यासाठी अनेक बहुपक्षीय पातळीवर आंतरराष्ट्रीय करार होत असतात. त्याद्वारे सत्ता समतोलाची ही श्रृंखला सत्ता संतुलन असंतुलनाच्या माध्यमातून अखंडितपणे अलिप्त राहून चालू असते. कारण अनेक वेळा सत्ता समतोलाला आव्हान देऊनही पुन्हा सत्ता समतोल प्रस्थापित झाल्याची उदाहरणे दिसून येतात. त्यानंतरचं दुसरं वैशिष्ट्य आहे सत्तेचे समान वाटप. सत्ता समतोलाची संकल्पना सत्तेचे समान वाटप या तत्वा तत्वावर आधारलेली आहे. जे जागतिक पातळीवर जेव्हा सत्तेचा समतोल ढासळतो तेव्हा संघर्षास सुरुवात होते आणि त्याचे रूपांतर युद्धात होते. सत्ता संतुलनात आणि सत्ता संतुलन संपुष्टात येते तेव्हा सत्ता समतोलाची व्यवस्था यशस्वी होण्यासाठी सत्ता समतोलाची आवश्यकता असते आणि सत्तेचे समान वाटप होणे आवश्यक असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे मानवनिर्मित सत्ता संतुलन. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता संतुलन आपोआप निर्माण होत नाही किंवा ती दैवी देणगी नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ती मानवाच्या विकासासाठी, सुरक्षिततेसाठी आणि जागतिक शांततेसाठी जाणीवपूर्वक निर्माण केलेली संकल्पना आहे. सत्ता संतुलनासाठी राष्ट्रांना जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. जागतिक असमतोल थांबविण्यासाठी राष्ट्रांना त्वरित प्रयत्न करावे लागतात. थोडक्यात सत्ता संतुलन ही मानवनिर्मित संकल्पना आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे स्थितीवादी व्यवस्था. सत्ता संतुलन ही काय आहे? स्थितीवादी व्यवस्था आहे. ही संकल्पना किंवा ही व्यवस्था समान सत्तेचे वाटप आणि मानवनिर्मित असली तरी ही व्यवस्था आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जैसेच ते स्थिती किंवा स्थितीवादी व्यवस्था टिकविण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी परिस्थिती अशी परिस्थिती येते ती आहे ती परिस्थिती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न सत्ता संतुलनातून होत असतो. तात्कालिक परिस्थिती टिकवून ठेवण्यास व बदल घडवून आणण्यास प्रतिकूल अशी त्यांची भूमिका असते आणि त्यांना इतर प्रभावी राष्ट्रे पाठिंबा देत असतात. उदाहरणार्थ इंग्लंड पहिल्या महायुद्धाचा सत्ता समतोल, तर अमेरिका द्वितीय महायुद्धानंतरचा पश्चिम आशियातील सत्ता समतोल, ही उदाहरणं आपल्याला देता येतात. त्यानंतरचं पाचवं वैशिष्ट्य आहे सत्ता संतुलनाचे अस्तित्व कठीण आहे. ज्यावेळी आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता समतोल ढासळतो त्यावेळी बड्या राष्ट्राकडून सत्ता संतुलनाची प्रक्रिया सुरू होते, पण खऱ्या स्वरूपात सत्ता संतुलनाची निर्मिती अवघड आहे, कारण जागतिक स्तरावर प्रत्येक राष्ट्र सत्तेचे समान वाटप करणे अवघड आहे आणि बडी राष्ट्रे सत्ता समतोलाच्या नावाखाली स्वतःच्या राष्ट्राचे सामर्थ्य वाढविण्याचा प्रयत्न करताना दिसतात. यामध्ये प्रत्येक राष्ट्राचे हितसंबंध गुंतलेले असतात. त्यामुळे आजपर्यंतच्या जागतिक राजकारणाचा इतिहास जर आपण पाहिला तर सत्ता संतुलनाचे अस्तित्व अत्यंत कठीण आहे, हे वास्तव आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे मोठ्या राष्ट्रांची रणनीती. सत्ता समतोलाची प्रक्रिया ही मोठ्या राष्ट्रांचा खेळ किंवा रणनीती म्हणून ओळखल्या जाते. या खेळात मोठी राष्ट्रेच महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत असतात. त्यांच्या दुहेरी भूमिका असतात. बडी राष्ट्रे एका बाजूने आंतरराष्ट्रीय शांतता, स्थैर्य प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने प्रयत्न म्हणून सत्ता संतुलनाचा प्रयत्न करतात, सत्ता संतुलन करण्याचा प्रयत्न करतात, तर दुसऱ्या बाजूला सत्ता समतोलाच्या माध्यमातून आपले राष्ट्रीय हितसंबंध जोपासण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सत्ता समतोल प्रक्रियेमध्ये बड्या राष्ट्रांची भूमिका महत्त्वाची ठरत असते आणि छोटे राष्ट्र हे प्रेक्षकाची भूमिका घेत असतात, म्हणजे बग्याची भूमिका घेत असतात. त्यांना त्यांच्या भूमिकेला फार काही अर्थ नसतो. थोडक्यात बडी राष्ट्र सत्ता समतोलात जास्तीत जास्त वापर करीत असतात. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे संदिग्ध भूमिका. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता समतोलाची भूमिका परस्पर विरोधी व संदिग्ध स्वरूपाची दिसते. जागतिक शांतता, सुव्यवस्था, सार्वभौमत्वाचे रक्षण करणे हे सत्ता समतोलाचे प्राथमिक उद्दिष्ट मानले जाते. त्यासाठी सत्ता समतोलाचा केलेला प्रयोग यशस्वी होतो, पण काही वेळा आंतरराष्ट्रीय राजकारणातील तणाव वाढविण्याचा प्रयत्न करणे आणि युद्धास अनुकूल परिस्थिती निर्माण करणे हे देखील सत्ता संतुलनाचे उद्दिष्ट असते. त्यामुळे सत्ता संतुलनाची भूमिका ही संदिग्ध वाटते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतरचं आठवं वैशिष्ट्य आहे सत्ता संतुलनाचा व्यक्तिनिष्ठ व वस्तुनिष्ठ दृष्टिकोन. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये काय केलं जाते तर सत्ता संतुलनाकडे व्यक्तिनिष्ठ व वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून पाहता येते. म्हणजे सत्ता संतुलनाचा इतिहास जर आपण पाहिला तर असं दिसते की एक राष्ट्र म्हणून सत्ता समतोलात वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून शांतता व सुव्यवस्था अपेक्षित असते. दोन राष्ट्र परस्परात सत्ता समतोल साध्य करण्याचा प्रयत्न करताना दिसतात, पण दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय नेते मात्र दृष्टिकोनाकडे व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनातून पाहताना दिसतात. त्यामध्ये स्वतःचे हितसंबंध आणि राजकीय महत्त्वाकांक्षा आणि जागतिक नेतृत्वाची हाव यामुळे सत्ता समतोलाचा सामान्य हेतू बाजूला होऊन जागतिक राजकारणामध्ये असंतुलनच निर्माण झाल्याचे दिसून येते. त्यामुळे सत्ता संतुलन हे व्यक्तिनिष्ठ व वस्तुनिष्ठ असते. त्यानंतरचं नवं वैशिष्ट्य आहे, समकालीन परिस्थितीमध्ये सत्ता संतुलन ही संकल्पना कालबाह्य झालेली दिसते. काही राजकीय विचारवंताच्या मते सध्याच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने सत्ता संतुलनाची व्यवस्था कालबाह्य झाली आहे. राष्ट्रराज्याच्या निर्मितीमुळे कोणत्याही राष्ट्राला युद्धाची आवश्यकता वाटत नाही. प्रत्येक राष्ट्राने देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासावर भर दिल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर हे देश शांततेचा पुरस्कार करताना दिसतात. त्यामुळे सत्ता समतोल गरजेचा वाटत नाही. हे विचारवंताच्या मते सत्ता संतुलन युरोपातील राज्यव्यवस्थेपुरते मर्यादित होते, तोपर्यंत ठीक होते, पण राष्ट्रराज्याच्या विकासामुळे, विश्वराज्याच्या संकल्पनेमुळे सत्ता संतुलन ही संकल्पना आता कालबाह्य झालेली आहे असंही बोलल्या जाते. अशा पद्धतीने आपण नऊ वैशिष्ट्ये लिहिली घेतलेली आहेत. तर आपण किमान पाच मार्काचा प्रश्न असेल तर पाच वैशिष्ट्ये लिहिली चालतात, दहा मार्काचा असेल तर हे नऊशे नऊ लिहावेत. आणि मग शेवटी समारोपामध्ये असं लिहावं, वरील प्र प्रकारे सत्ता समतोलाची वैशिष्ट्ये सांगता येतात. ही संकल्पना परिवर्तनीय आहे आणि सतत ती बदलणारी आहे. त्यामुळं सत्ता संतुलनाची वैशिष्ट्ये अशा पद्धतीने आपल्याला स्थलकाल परिस्थितीनुसार सांगावी लागतात. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद.